युवा आहेत बुजुर्ग आहेत सगळे आहेत आज मोठ्या प्रमाणावर विकासाची काम चालली आहेत आज आपल्या देशाचं नाव जगामध्ये पुढे चाललंय आणि म्हणून महिलांसाठी योजना असतील सर्व सामान्यांसाठी योजना असतील या योजना राबवण्याचं काम देखील केंद्र सरकार आणि राज्य सरकार करत मग महादेव जानकर आणि आपल्या सईद बाईने सांगितलं की आपल्या सरकारने मौलाना आझाद मंडळाला तीस कोटी होते ते, ते पाचशे कोटी रुपये केले आणि सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम केलं हिंदू मुस्लिम सिख ईसाई या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे ते मुख्य प्रवाहात आले पाहिजे त्यांचा उत्कर्ष झाला पाहिजे आणि म्हणून केंद्रात मोदी जी ने देखिल अनेक योजना मुस्लिम समाज आ सर्टी के लिए आये। कांग्रेस ने फक्त तो, या मुस्लिम समाजाला वोट ओड बैंक मलन वापर गरीब थे वो बोले गरीब हटाएगा कांग्रेस बोल रही थी गरीब तो हटा गरीब हटी नहीं गरीब हट गया। लेकिन ने 25 करोड गरीबों को ऊपर उठाया 80 करोड ऐशी करोड लोकांना निर्णय घेतला आणि म्हणून मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो जस राज्य सरकार सर्व समाजाला न्याय देते आहे सर्व वर्गाला न्याय देत आहे आणि म्हणून आम्ही आमच्या सरकार मध्ये देखील बाळासाहेबांच्या वेळेस साबीर शेख होते मंत्री आणि माझ्या सरकार मध्ये अब्दुल सत्तार मंत्री आहेत आणि म्हणून हिंदू मुस्लिम शिख ईसाई सगळे एकत्र येऊन या ठिकाणी राज्याचा विकास आपण करतोय आणि म्हणून फक्त तुम्हाला घाबरवता ऐसा होगा वैसा होगा संविधान बदला जाएगा ये सब झूठ है चुनावी जुमले हैं। मैं आपको इतना ही बताऊंगा कि ये शहीद भाई मेरे साथ है आज शहीद भाई के साथ एक हजार नगर सेवक शिवसेना में आए हैं, है सब आए है तो बात है वो? अब जब जीवा सन उत्सव गणपति नवरात्रि रमजान ईद सगड़ उत्सव मध्य अपन पूर्वी बंदी होती आज आपल्या सरकारने ते बंदी काढून टाकली लॉकडाऊन हटवून टाकला आणि सगळ्या लोकांना एक समान जगण्याची संधी दिली आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन की हे आपले महादेव जानकर अभे आता लोक येतील आपल्याकडे बोलतील हे सरकार

आपल्याला गरीब गरीब ठेवलं गरीबी हटवली नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो गेले पन्नास साठ वर्ष काँग्रेसने केलं नाही केंद्र सरकार मोदी सरकारने केलं या ठिकाणी पुढचे शंभर वर्ष पण ते करू शकत नाही एवढं काम केलं आणि म्हणून आज आपल्या समोर एक महादेव जाण ये असा एक तगडा तकडा महायुतीचा उमेदवार आम्ही दिलाय की नाम महादेव जानकर है बारामतीचा साडे लाखाचा नीट खाली आण चौथी पट्ट्या आपले मादे आणि आता इतिहास त्यांनी घडवणार आहेत तेव्हाच घडवला असता पण थोडक्या उकले पण आता परभणीमध्ये चमत्कार घडणार आणि महादेव जानकर दिल्लीत जाणार आता जानकरांच्या माग आहे खर म्हणजे पस्तीस वर्ष बाळासाहेबांचा आणि शिवसेनेचा प्रभाव या परभणीवर राहिलेला आहे शिवसेना प्रमुखांचा प्रेम परभणीवर आणि परभणीकरांचा प्रेम बाळासाहेबांवर होत ना आणि म्हणून आज आपली ताकद देखील शिवसेनेची महादेव जानकर यांच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभी करा बाकी आपले सगळे मित्र पक्ष तर आहेत आणि म्हणून आज जानकरजी अभि निश्चित राहो दिल्ली आप नहीं। दिल्ली में देवजी आता दिल्लीत पहिली सिटी वाजलं कार्यकर्ता वडिलांच्या पाठीमाग मेंढ्या राखण्याचं काम करायचे आज त्यांचा जर प्रवास बघितला तर थक्क करणारा प्रवास आहे शून्यातून विश्व निर्माण करण्याचं काम या महादेव जानकर यांनी केलेलं आहे त्यामुळे परमनीच्या विकासासाठी ते पूर्ण आकाश पाताळ एक करतील आणि परभणीचा काया पलट केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही तुम्हाला आणि मला माहिती मिळाली तुम्हाला काय सतरा भाषा येतात सतरा भाषे सतरा सतरा भाषे यांना येतात आता खासदार झाल्यावर अठरावी भाषा येईल त्यांना कसली विकासाची आणि प्रगतीची भाषा जानकर या ठिकाणी सुरू करतील आणि म्हणून मी जानकर यांना मनापासून धन्यवाद देतो खरं म्हणजे मला पत्रकार विचारतात काय परिस्थिती आहे मी त्यांना सांगतो आमची परिस्थिती चांगली आहे बाबा आमची महायुती मजबूतीने उभी आहे पण जे महाविकास आघाडी आहे त्यांचे एकमेकांवर लाता झाडायचं काम सुरू आहे गळ्यात गळे आणि पायात पाय घालून एकमेकाला पडायचं काम सुरू आहे त्यामुळे आम्हाला जास्ती काय आणखी काय त्रास घ्यावा लागणार ना? नाही आणि म्हणून आज मी एकच सांगतो की मोदीजींच्या नखाची सर देखील समोरच्याकडे नाही तुमच्याकडे नीती नाही नियत नाही निर्णय नाही तुमच्याकडे काय कर, कमिशन करप्शन आमच्याकडे तुमच्याकडे करप्शन फर्स्ट आमच्याकडे नेशन फर्स्ट राष्ट्र पहिलं बाकी सब बाद में आज होते हैं तो सभी लोगों को होता उसमें भी है भी, भी है उसमें भी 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 सिख ही परंतु आणि म्हणून या देशाचा विकास आणि राज्याचा विकास करण्याचा आपण निर्धार केलेला आहे आपण संकल्प केलेला अडीच वर्ष घरात बसून घरात सरकार चालवता येत का फेसबुक लाईव्ह चालवता येत का आखता येतात का त्याला जमिनीवर उतरायला लागत ना मग जमिनीवरचे आम्ही लोक आहोत आणि एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला तेव्हापासून पोटदुखी सुरू झाली मळमळ वाढली का शेतकऱ्याच्या मुख्यमंत्री होऊ नये शेतकऱ्याचा पोरगा या शेतकऱ्यांना शिबी दिली कष्टकरी आणि कामगारांना शिबी दिली या सर्वसामान्य मी आपल्या समाजातून ज्या आलो बहुजन समाज मराठा समाज यांना शिबी दिली आणि म्हणून मी त्याचं उत्तर काही देणार नाही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले पण तुमच्यावर संस्कृती नाही घडली संस्कार नाही घडले तुमच्यावर संस्कार बाळासाहेबांचे नाही घडले हे दुर्दैव आहे आणि म्हणून जेव्हा पासून सरकार गेलं फार वेडे पिशे झालेत एकदम पागल झालेत काय बोलावं काय बोलू नये ह्याचा पण धर्बंद राहिला नाही परंतु हा एकनाथ शिंदे तुमच्या आरोपाला तुम्ही किती ईश्वरा आणि मला आठवत आहे शंकर अय्यर आणि काँग्रेसची भाषा तुम्ही बोलू लागले कारण त्यांच्या मांडीला मांडी तुम्ही बसून काम तुम। करायला लागला म्हणून मी यावर का

तशीच गॅरंटी आज आपल्या राज्याने तुम्हाला दिलेली आहे कारण या राज्यामध्ये आज जी काही कामं सुरू आहे शहीद मला कामं दिली किती कामं केली आपण जवळपास तीन हजार कोटीची कामं आपण केली आणि इथल्या खासदारांनी त्याला विरोध केला काही कामांना विकास कामाला जे विरोध करतील अशा लोकांना तुम्ही मतदान करणार विकास करणाऱ्यांना आपल्याला मतदान करायचं आहे तुम्ही घरी बसणाऱ्यांना मदत करणार का रस्त्यावर उतरून आपली सेवा करणाऱ्यांना मदत करणार हे आपल्याला ठरवायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की देश चंद्रावर चाललाय आणि काही लोक घरात बसून राज्याचा कारभार ऑनलाईन पद्धतीने करत होते एकनाथ शिंदेने करंट लावला झटका दिला आणि ऑनलाईन वरून डायरेक्ट लाईन वर आणलं त्यांना रस्त्यावर तुला गळ्यातले पट्टे निघाले कमऱ्यातले पट्टे निघाले सगळं निघाल लगेच तुरुतून तुरु धावायला लागले ऐका नाही जादूगार एकनाथ शिंदे आणि म्हणून अजून एक दोन पट्टे बाकी आहेत मी काय आज बोलत नाही परंतु एकच सांगतो आपलं सरकार मी आहे देवेंद्रजी आहे अजितदादा आहे मी आपल्याला माहीत आहे की सकाळपासून रात्री दोन तीन चार पाच कधी वाजतात मला माहीत नाही उशिरापर्यंत मी काम करतो दिवसातले अठरा वीस तास काम करतो आमचे अजितदादा सकाळी लवकर उठून काम सुरू करतात देवेंद्रजी दिवसभर काम करतात हे सरकार ट्वेंटी फोर बाय सेवन या ठिकाणी काम करत आहे असं सरकार तुम्हाला पाहिजे की घरी बसणार पाहिजे हे आपल्याला या, या निवडणुकीत ठरवायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज आज या ठिकाणी परभणीसाठी मोठा दिवस आहे परभणी जिल्ह्यामध्ये देखील समृद्धी येते जालना नांदेड एक्सप्रेस वे आपण करतोय त्याचं भूमिका संपादनाचं काम सुरू आहे त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्गाला आपण मंजुरी दिलेली आहे त्यामुळे देखील आपल्याला फायदा होईल मग अशी सईदबाईनी सांगितलं पाणी योजना आणि भूमिगत गटारांचा विषय जो आहे परंतु आपल्या माहिती सरकारने ब्याण्णव कोटी मंजूर केले त्याचे पन्नास कोटी देऊन पण टाकले हे काम काम आहे आहे हे समांतर पाणी पुरवठा योजना सत्तावन कोटीची आपण या ठिकाणी मान्यता दिली आहे त्याच बरोबर चारशे आठ कोटी किमतीचं मला निस्सारण योजना त्याला देखील शहीद आपण देतोय देतोय आचारसंहितेनंतर ती काम सुरू होती त्याचबरोबर शेलू तालुक्यात हातगाव पावडे रवळगाव पिंपराळा येथे औद्योगिक वसाहतीसाठी एम आय डी करतोय आपण दोनशे पंचेचाळीस हेक्टर जमीन त्यासाठी आपण उपलब्ध करून देतोय आणि म्हणून प्रगतीची संधी रोजगाराची संधी या ठिकाणी आपण देणार आहोत आणि म्हणूनच आपल्याला मी एवढंच सांगेन कि डबल इंजिनचा सरकार या डबल इंजिनचा सरकार या ठिकाणी काम करत आहे म्हणून वेगात कामं होत आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करेन येत्या सव्वीस तारखेला आपल्याला जानकर यांच्या शिट्टी निशाणीचं बटन दाबायचं आहे आतमध्ये घेऊन जाऊ नका शिट्या मतदान केंद्र तिकडे आजूबाजूला वाजवत आणि म्हणून मगाशी मला कोणीतरी सांगितलं येते मराठा समाजाचा जो आरक्षणाचा मुद्दा होता याच एकनाथ शिंदेने भर सभे जाई सभे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला आपण दिलं कुणालाही धक्का न लावता ओबीसी इतर समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं आता तुम्ही तर दिलं नाही तुम्ही तर कितके वर्ष फक्त मराठा समाजाला वापरून घेतलं राजकारणासाठी आणि जेव्हा दिल्यानंतर म्हणतात नाही मी म्हणालो का टिकणार नाही याच उत्तर आम्हाला द्या आणि आम्ही सांगतो का टिकणार याच उत्तर आम्ही देतो आणि म्हणून कोर्टामध्ये दे देखील मराठा समाजाचं आरक्षण टिकवण्याची जिम्मेदारी आमच्या सरकारची आहे आणि म्हणून आपल्याला मी एकच विनंती करतो कुणबी दाखले कधी मिळत होते कुणबी दाखले कधी मिळत नव्हते आपल्या सरकारने काम सुरू केलं आणि म्हणून काही लोक उमेदवार सांगतात की मराठा समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे मनोज जलंगे यांचा आम्हाला पाठिंबा आहे झूट आहे सगळं झूट आहे मनोज जरंगे यांनी सामाजिक लढाई केलेली आहे त्यांनी राजकीय लढाईमध्ये भाग घेतलेला नाही राजकीय लढाई पासून बाजूला त्यांना मी धन्यवाद देतो कि असे लोक जे आहे तुमच्या नावाने इकडे गैरफायदा उचलत त्यांना त्यांची जागा दाखवून द्या चवस्तार केला आणि मना महादेव ज्या पावसाठ इकडे हे फायदा उचलता आहे